माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या प्रयत्नांना यश. लोकसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार भास्कर मगरे यांनी अखेर उमेदवारी घेतली मागे. माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्यात झाली होती गुप्त बैठक. आमदार कैलास गोरंट्याल यांच्या बोलण्याला तथ्य नाही, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे. जालना लोकसभेचे अपक्ष उमेदवार भास्कर मगरे यांनी लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्यात गुप्त बैठक झाली आहे. या बैठकीत भास्कर मगरे यांनी लोकसभेतून माघार घ्यावी अशी विनंती माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी भास्कर मगरे यांच्याकडे केली होती. आज दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान लोकसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार भास्कर मगरे यांनी उमेदवारी मागे घेतली आहे. अखेर माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या प्रयत्नांना यश आलंय. जालनाचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी भास्कर मगरे यांच्या उमेदवारी भरण्यामागे माजी राज्यामध्ये अर्जुनराव खोतकर यांचा हात असल्याचा आरोप आमदार करण्यासाठी केला होता. त्याला प्रत्युत्तर देताना मनसेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी बोलताना सांगितलंय.
भास्कर मगरे यांनी अखेर उमेदवारी मागे घेतलेली, काय सांगणार?
जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे शिवसेनेचे जिल्हा संघटक ॲडव्होकेट भास्कर मगरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. परंतु महाराष्ट्रामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, आठवले गट व इतर घटक पक्षांची आमची महायुती असल्यामुळे आदरणीय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादीमध्ये कुठेही बंडखोरी होऊ नये, महायुतीच्या उमेदवारावर त्याचा परिणाम होऊ नये म्हणून पक्षाच्या आदेशानुसार मी व खोतकर साहेबांनी विनंती केली मगरे साहेबांना की आपण पक्षाचे विरोधी धोरण होऊ लागलं, आपण आपली उमेदवारी अर्ज मागे घ्यावी व त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आज त्यांचा जो भरलेला उमेदवारी अर्ज आहे ते सर्व त्यांच्या समर्थकासोबत त्यांनी चर्चा केली व त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतला.
अ, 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 जालन्याचे आमदार कैलास सेठ म्हणलेले की अ, भास्कर मगरे यांच्या उमेदवारी अर्जामागे अ, अर्जुन भाऊ खोतकरांचा हात आहे, काय सांगणार?
एक मिनिट, का सुरुवात काल जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी एक वक्तव्य केलं की भास्कर मगरे यांची उमेदवारी मागे खोतकर साहेबांचा हात आहे आणि यांनी जाणून बुजून रावसाहेब पाटील दानवे यांना विरोध करासाठी क भास्कर मगरे यांना उभं केलं. परंतु मी गोरंट्याल साहेबांना सांगू इच्छितो की ते भास्कर मगरे आमचे शिवसेना दलित आघाडी जिल्हा संघटक आहे आणि पक्षशिस्त पाळणारे कडवट असे शिवसैनिक आहे आणि पक्षाच्या आदेशानुसार वरिष्ठाकडून आम्हाला विचारणा झाली की महायुतीच्या उमेदवारासोबत आपण राहिलं पाहिजे, म्हणून खोतकर साहेबांनी आणि मी त्यांना विनंती केली आणि आज त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळं कैलास गोरंट्याल आमदार यांच्या बोलण्याला यामध्ये काही तथ्य नाही. साहजिकच खोतकर साहेब आमचे त्यांचे नेते आहे, म्हणून त्या नेत्यांचा आदेश पाळून मगरे साहेबांनी आमचं ऐकलं आणि आज उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि महायुतीच्या पाठीमागं भक्कमपणे त्यांची ता त्यांनी त्यांची ताकद येणाऱ्या काळामध्ये उभी करणार आहे.